इथल्या मातीला वंदन करतो खूप छानपैकी तुम्ही सगळे कविता ऐकता आहात कविता काय असते हे तुम्हाला सांगणार नाही मी सांगूही नाही कुणी शिवाजी बंडकरांनी खूप चांगली माझ्या अगोदर कविता सादर केली त्याच कवितेचा धागा धरून खरं तर मी बोलायला पाहिजे सासूनी सुनीचं नातं लेखीचं नातं चार ओळीं मी सुरुवात करतो जे पंढरपूरच्या मातीतल्या व जवळपासच्या या ओळी आहेत म्हणून सुधीर बंड सुधीर इनामदार नावाचे कवी आहेत जे मला म्हणायचं आहे खर तर दोन तासाच्या मैफिलीमध्ये जे सांगता येणार नाही ना ते काही कवी चार ओळीत सांगतात म्हणून अंतरातल्या बधीर झालो आहे अंतरातल्या किंकाळीने बधीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे भस्मभाईचे उरले आहे या हाडांचे बाकी भस्मभायचे उरले आहे या हाडांचे बाकी बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे बुक्का झालो गुलाल झालो अबीर झालो आहे मला वाटते मी चोखोबा कबीर झालो आहे विषय बाईचे जन्माचं म्हणजे जर कधी असं वाटलं तुम्हाला सगळ्यांना की नरख कुठं आहे बघावा नरकाचा पत्ता जो आहे तो केवळ कवी सांगू शकतो जगात तुम्ही काय करायचं नरक शोधायचंय आहे ना तर जिल्ह्याच्या शासकीय रुग्णालयात एकदा सहज भेट द्यायची आणि सहज तिथला त्या शासकीय रुग्णालयाबद्दल जो बर्न वॉर्ड आहे तुम्ही एकदा सहज नजरेखाली घाला बर्नवॉर्ड अठरा ते पंचवीस वयोगटातले आमच्या कोरीवाळे असतात वयोगट असतो अठरा ते पंचवीस सत्तर टक्के ऐंशी टक्के नव्वद टक्के आणि शंभर टक्क्यांपर्यंत जेव्हा भाजलेल्या अवस्थेत त्या पुरी बाळ बालन, बाळींना तिथल्या त्या बेडवरती तुम्ही तळमळताना बघाल तुम्हाला शंभर टक्के खात्री होईल की या पृथ्वीवर नरक नावाची गोष्ट अस्तित्व अस्तित्वात आहे आता आपण सगळे विज्ञाननिष्ठ माणसं आहोत गेल्या वीस पंचवीस वर्षांपूर्वी आपण एक शोध लावला आपल्या सगळ्यांनी डॉक्टरी भाषेतला शोध आईच्या पोटात गर्भात नेमकं कोण आहे आपण त्याचे देव झालो आपल्याला कळायला लागलं की आईच्या गर्भात मुलगी आहे का मुलगा आहे मुलगा असेल आपण ठेवला मुलगी असेल लगेच तिचा ॲबोर्शन करून आपण तिला तिचा जीव घेतला त्याचे दूरगामी परिणाम आज तुमच्या समोर दिसत आहेत रसिक बसलेले असतील बरेचसे तरुण पोरं आहेत माहित नाही तुमचे लग्न होतील की नाही पंचवीस वर्षांपूर्वी जो शोध आपण लावलेला ना त्याचे दुष्परिणाम आपण आज, आज, आज पण सगळे भोगतो असेच काय पोरगी एवढी वाईट असते काय मला मी नेहमी असं मला अजून असं भरून येतं पुरेसे असते मी भाग्यवान समजतो की मला एक पुरगी आहे मला एक मुलगी आहे की आमचा एक कवी मित्र म्हणतो दोन ओळींची कविता लिहितो गोपाल महापारी की पुण्य ही सारे माझे पाप कर पुण्य ही सारे माझे पाप कर मला एका पुरीचा बाप करुरगी काळजाचा काम करून प्रत्येक शब्द ऐकायचा आज आमच्या सगळ्या माय मावल्या आमच्या बहिणी आणि माझ्या मुलीच्या वयाच्या सगळ्या बऱ्याचशा समोर माहीत दिसत आहेत काळजाचा काम करून शब्द शब्द ऐका पोरगी काय असते तुम्हाला कळेल बघा गुढी असे आहेत मुलगी म्हणजे बोलते अळबावरचे पाणी मुलगी म्हणजे गुज बोलते अळबावरचे पाणी ग सांडून जाते एक दिवस ती त्याचे जगणे ग सांडून जाते एक दिवस ती उन्हारी त्याचे जगणे ग भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात भातुकलीचा खेळ मांडला घर बांधले उन्हात पायामधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात पाया मधली भिंगरी होऊन फुले नाचली अंगणात ती गंधले मुनी अशी दरवळली ती गंधले मुनी अशी दरवळली जसे सुगीचे येणे सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग मुलगी म्हणजे गोज बोलते अळवावरचे पाणी ग सांडून जाते एक दिवस ती पुन्हा रित्याचे जगणे ग हा म्हणतो जन्म देवनी दार उघडले स्वर्गाचे बाप हा म्हणतो जन्म जन्मदेवनी दार उघडले स्वर्गाचे लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे लेकीच्या का आयुष्याला मग पाय लाभले मोराचे ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे ग ती वळणावरचा एक विसावा पुन्हा नदीचे वाहणे सांडून जाते एक दिवस ती पुन्हा रित्याचे जगणे मुलगी म्हणजे गोज बोलते अळबावरचे पाणी ग सांडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे घर मुलगी असते उजेड नुसता आई नसता ती असते मुलगी असते उजेड नुसता आई नसता ती असते चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते चैतन्याचा चंद्र होऊनी दोन घराला दरवळते या भाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विजने ग तिया भाळाच्या भाळावरचे नक्षत्रांचे विजने सांडून जाते एक दिवसती पुन्हा रित्याचे जगणे मुलगी म्हणजे गोज बोलते अळबावरचे पाणी ग सांडून जाते एक दिवसती पुन्हा रित्याचे गणे